ओम शांती. 18 मार्च 1987. या मुरलीचं नाव आहे रुहानी आशिक ची निशाणी. आज रुहानी माशुक आपल्या रुहानी आशिक आत्म्यांना भेटायला आले आहेत. पूर्ण कल्पात यावेळेसच रुहानी माशुक आणि आशिकांचे मिलन होते. अशी सर्व प्राप्ती करवणारा माशुक आणखी कुठे मिळू शकत नाही. भेटण्याची जागा असते फुलांचा बगीचा, सागर किनारा. असा सुंदर बगीचा की जिथे प्रत्येक फूल एक दुसऱ्यापेक्षा जास्त उमललेले आहे. असा सागर किनारा की जिथे ज्ञानसागराच्या स्नेहाच्या लाटा, शक्तीच्या लाटा, वेगवेगळ्या लाटा रिफ्रेश करतात. जिथे स्वच्छता आहे, रमणीकता आहे. यालाच म्हणतात सुंदरता. इथे सहज आठवणीचा अनुभव होतो ना. लौकिक नोकरीची सुट्टी, स्वयंपाक करण्याची सुट्टी, नेहमी तयार जेवण मिळते. यादही सहज आहे. ज्ञानरत्नांनी झोळी भरत राहते. स्नेहची निशाणी आहे. दोन दोन राहत नाही, एक होऊन जातात. याला म्हणतात समावून गेले. भक्तांनी या स्थितीला म्हटले आहे लीन झाले. प्रेमामध्ये मगन होणे ही स्थिती आहे. पण या स्थितीच्या बदले त्यांनी असे मानले की आत्म्याचे अस्तित्वच संपून जाते. समावून जाणे म्हणजे समान बनणे. जेव्हा रुहानी माशुकच्या मिलनमध्ये मगन होऊन जातात तेव्हा बाप समान बनण्याचा अनुभव करतात. खऱ्या आशिकची निशाणी एक माशुकद्वारा सर्व संबंधाचा वेळेप्रमाणे अनुभव करणे.
माशूक एक आहे, पण एकाशीच सर्व संबंध आहेत. दिलारामला समावण्याची जागा मन आहे. ज्ञानाला समावण्याची जागा बुद्धी आहे. जे मनापासून सेवा करतात, मनापासून बाबांची आठवण करतात, त्यांना मेहनत कमी आणि संतुष्टता जास्त मिळते. दुसरी निशाणी आहे खरे आशिक प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक कार्यात नेहमी प्राप्तीच्या आनंदात राहतील. एक आहे अनुभूती, दुसरी आहे प्राप्ती. बापाच्या संबंधाने नेहमी वरसेच्या प्राप्तीची जाणीव झाली पाहिजे. भरपूरता असली पाहिजे. सद्गुरू द्वारा नेहमी वरदानांनी संपन्न स्थितीचा वा नेहमी संपन्न स्वरूपचा अनुभव झाला पाहिजे. तिसरी निशाणी आहे तृप्ती. ही आशिकची विशेषता आहे. जिथे प्राप्ती आहे तिथे तृप्ती असणारच. तीन निशानियाँ आहेत, अनुभूती, प्राप्ती आणि तृप्ती. कशीही वेळ असो, कसेही वातावरण असो, कसेही सेवेचे साधन असो, कसेही सेवेच्या संघटनचे सोबती असो, पण प्रत्येक वेळी तृप्त असले पाहिजे. जेवणाची भूक असो की मनाची भूक असो, नेहमी तृप्त. ज्या सेवेमुळे असंतुष्ट व्हाल ती सेवा नाही. सेवेचा अर्थ आहे मेवा देणारी सेवा. बाबांचा स्वभाव तो माझा स्वभाव. जे बाबांचे संकल्प ते माझे संकल्प. नेहमी हात आणि सोबत ही खऱ्या आशिक माशूकची निशाणी आहे.
नेहमी सहयोगी बनणे हे आहे. नेहमी हातात हात आणि नेहमी बुद्धीने सोबत राहणे. मनाची लगन, बुद्धीची सोबत, दृष्टीमध्ये माशूक, वृत्तीमध्येही माशूक आणि सृष्टीही माशूक. चालता फिरता तुम्हा लोकांचे असे साक्षात्कार झाले पाहिजे की अवतार जात आहेत, अवतार बोलत आहेत. ओम शांती.